नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दिल्लीत घडलेल्या निर्भया सामूहिक अत्याचार प्रकरणी चारही दोषींची मृत्यूदंडाची शिक्षा सर्वोच्च न्यायालयाकडून कायम. दक्षिण आशियाई देशांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या दूरसंचार उपग्रहाचं आज श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण, पंतप्रधानांकडून शास्त्रज्ञांचं अभिनंदन. उपग्रहाच्या या प्रक्षेपणामुळे भारत आणि अन्य सार्क देशांच्या विकासाची नवी क्षितिज खुली, पंतप्रधान. बँकांमध्ये वाढणाऱ्या थकीत कर्जाची समस्या दूर करण्यासाठी बँकिंग नियंत्रण कायदा सुधारणा अध्यादेशाला राष्ट्रपतींची मंजुरी. विमान प्रवासात गैरवर्तन करणाऱ्यांना नव्या नियमानुसार दंड होणार, विमान प्रवासावरही येणार बंदी. राज्यात विजेच्या मागणीमध्ये झालेली मोठी वाढ लक्षात घेऊन महावितरणकडून वीज उपलब्धता वाढवण्याचे प्रयत्न. आणि अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत भारत आणि मलेशिया यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण लढत सुरू. आणि आता सविस्तर वृत्त. दिल्लीत घडलेल्या निर्भया प्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयानं सर्व चारही दोषींची फाशीची शिक्षा कायम ठेवली. आरोपींना यापुढे दाद मागण्याचे सर्व दरवाजेही सर्वोच्च न्यायालयानं बंद केले. संपूर्ण देशाचं लक्ष या निकालाकडे लागलं होतं. दिल्लीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्कार करणारे मुकेश, अक्षय, पवन आणि विनय या चार दोषींना मृत्यूदंडाची शिक्षा दिल्ली उच्च न्यायालयानं दिली होती. त्यावर आज सर्वोच्च न्यायालयानं शिक्कामोर्तब केलं. या प्रकरणाची सुनावणी सुरू असताना यातला एक आरोपी रामसिंग यानं कथित आत्महत्या केली होती, तर एका अल्पवयीन आरोपीची खाजगी बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली होती. अशा या निर्घृण कृत्या कृत्याला माफी नाही, समाजामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी मृत्यूदंडच योग्य आहे असं स्पष्ट करून या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या तीनही न्यायाधीशांनी एकमतानं ही फाशीची शिक्षा कायम केली. या निर्णयाचं स्वागत न्यायालयामध्ये उपस्थितांनी टाळ्या वाजवून केलं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज बँकिंग नियंत्रण कायदा सुधारणा अध्यादेशावर मंजुरीची मोहर उमटवली. केंद्रीय मंत्रिमंडळानं बुधवारी यासंदर्भातल्या निर्णयाला मंजुरी दिली होती. बँकांमधल्या सातत्यानं वाढत चाललेल्या थकीत कर्ज समस्येचा निपटारा करण्याच्या हेतूनं हा अध्यादेश काढण्यात आलाय. त्यामुळे ही समस्या हाताळण्यासाठी रिझर्व्ह बँकेला आता जास्त अधिकार मिळतील. गेल्या काही वर्षांमध्ये देशभरातल्या बँकांमधला थकीत कर्जाचा डोंगर वाढतच चाललाय. गेल्या वर्षी डिसेंबर अखेरपर्यंत त्यानं सहा ओलांडला होता.
देशाच्या अर्थव्यवस्थेच्या वाढीसाठी बँकांची स्थिती मजबूत असणं गरजेचं आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं. थकीत कर्ज वसूल व्हावीत यासाठी केंद्र सरकारनं यापूर्वीही काही निर्णय घेतले आहेत. हा अध्यादेश याचाच पुढचा भाग आहे. या अध्यादेशामुळे रिझर्व्ह बँकेच्या अधिकारांमध्ये वाढ झाली आहे. कर्जबुडव्यांशी चर्चा करून या समस्येवर उपाय शोधण्यासाठी आता रिझर्व्ह बँक बँकांना अधिक सक्षमपणे सांगू शकेल, असं जेटली म्हणाले. रिझर्व्ह बँकेचे कार्यकारी संचालक सुदर्शन सेन आणि अर्थतज्ज्ञ संदीप मठकर यांनी या अध्यादेशाचं महत्त्व स्पष्ट केलं.
त्याच्यातून या पूर्ण ऑर्डिनन्समधून आपल्याला जर समजा एन पी ए जर कमी होत असतील तर हा इंडस्ट्रीसाठी नस नक्कीच चांगली मूव आहे आणि we should actually welcome, आपल्याला नक्कीच त्याचं स्वागत करायला पाहिजे. त्याचा मूळ उद्देश जर हा रिकव्हरी असेल आणि त्याच्यातून जर आपले एन पी ए कमी कमी होत असतील तर भारताच्या इकॉनॉमीला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे.
इम्पॅक्ट खूप चांगला आहे. आम्ही जे सेगमेंटला फायनान्स करतो ते सगळे S S I small scale sectors आहेत आणि ते सगळे खुश आहेत, कारण गव्हर्नमेंटचं बॅकिंग आहे यावेळेला. आतापर्यंत ते मिसिंग होतं आणि गव्हर्नमेंटचं बॅकिंग असेल तर त्यांचं ग्रोथ जास्त चांगली होईल आणि त्यांची ग्रोथ झाली तर हा प्रोडक्ट, फॅक्टरिंग प्रोडक्ट किंवा रिसिवेबल फायनान्स प्रोडक्ट त्यांना खूप बेनिफिट करू शकतो.
ऐतिहासिक दक्षिण आशियाई उपग्रहाचं आज सायंकाळी श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून यशस्वी प्रक्षेपण झालं. नियोजित वेळी G S L V F nine हा इस्रोचा प्रक्षेपक उपग्रहाला घेऊन अंतराळात झेपावला. अफगाणिस्तान, बांगलादेश, भूतान, नेपाळ, श्रीलंका आणि मालदीव या भारताच्या सहा शेजारी देशांसाठी हा दूरसंचार उपग्रह उपयुक्त ठरणार आहे. दक्षिण आशियाई उपग्रहाचं प्रक्षेपण ही एक ऐतिहासिक घटना आहे. त्यामुळे भारत आणि इतर सार्क देशांच्या विकासाची नवी क्षितिजं खुली झाली आहेत, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या प्रकल्पाबाबत समाधान व्यक्त केलंय. उपग्रहाच्या यशस्वी प्रक्षेपणानंतर या सात देशांच्या प्रमुखांसोबत पंतप्रधान मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून संपर्क साधला, त्यावेळी ते बोलत होते. इस्रोच्या वैज्ञानिकांचं त्यांनी अभिनंदन केलं. दोन वर्षांपूर्वी सार्क देशांना दिलेलं वचन भारतानं प्रत्यक्ष आणलंय, असं ते म्हणाले.
Afghanistan, Bangladesh, Bhutan, Maldives, Nepal, Sri Lanka and India will together achieve effective communication, better governance, better banking services and better education in remote areas. More predictable weather forecasting and efficient resource mapping, linking people with top end medical services through telemedicine and a quick response to natural disasters.
सार्क उपग्रह असं याचं नामकरण याआधी करण्यात आलं होतं, परंतु पाकिस्तान या योजनेतून बाहेर पडल्यानंतर दक्षिण आशियाई उपग्रह असा बदल करण्यात आला. हा उपग्रह दोन हजार दोनशे तीस किलोग्रॅम वजनाचा आहे. त्याच्या निर्मितीसाठी दोनशे पस्तीस कोटी रुपयांचा खर्च आलाय. प्रक्षेपणासहित चारशे पन्नास कोटी रुपये खर्चाचा हा प्रकल्प आहे. हा उपग्रह बारा वर्ष कार्यरत राहण्याची अपेक्षा आहे. विमान प्रवासात गैरवर्तन करणाऱ्या प्रवाशांना कठोर शिक्षेची तरतूद असणारे नवे नियम नागरी उड्डाण मंत्रालयानं आज जाहीर केले. नागरी उड्डाण राज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी यासंबंधीचा तपशील आज नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत जाहीर केला. विमानातल्या बेशिस्त प्रवाशांना रोखण्यासाठी शिक्षेच्या तीन श्रेणी तयार करण्यात आल्याची माहिती विमान वाहतूक सचिवांनी यावेळी दिली. या तीनही गटांमध्ये वेगवेगळ्या दंडाची आकारणी करण्यात येईल. विमान प्रवासात गैरवर्तन करणाऱ्या प्रवाशांची एक वेगळी सूची तयार करण्यात येणार आहे. त्यांना विमान प्रवासावरती बंदीही घाल घातली जाऊ शकेल. आधार कार्ड किंवा पारपत्र यांच्या आधारे ही सूची तयार केली जाईल. त्यांना तीन किंवा सहा महिन्यांची तसंच दोन वर्ष किंवा त्यापेक्षाही अधिक वर्षांसाठी विमान प्रवासाची बंदी घालता येऊ शकेल. राज्यामध्ये विजेच्या मागणीमध्ये झालेली मोठी वाढ आणि उपलब्धतेत असलेली घट लक्षात घेऊन काही काळ भारनियमन केलं जाणार आहे. महावितरणकडून वीज उपलब्धता वाढवण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. राज्यामध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा दोन हजार मेगावॅट विजेची मागणी वाढली आहे. महावितरणनं कृषी ग्राहकांसाठी स्वतंत्र वाहिन्यांवरील वीज उपलब्धता आणि वेळ यांच्यामध्ये तात्पुरते बदल केले आहेत. या वाहिन्यांवरून रात्री एक ते सायंकाळी सात वाजेपर्यंत दोन टप्प्यात वीज पुरवठा करण्यात येईल. देखभालीसाठी चंद्रपूर, कोराडी आणि तारापूर इथले वीज संच काही काळ बंद केले आहेत. त्यामुळेही काही काळ ही वीज टंचाई निर्माण झाली आहे. मुंबईजवळ नवीन पनवेल भागामध्ये कुटुंब कल्याण प्रशिक्षण आणि संशोधन केंद्र तसंच वसतिगृह इमारतीच्या बांधकामासाठी वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याची घोषणा केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जे पी नड्डा यांनी आज मुंबईत केली. या संशोधन केंद्राच्या हिरक महोत्सवी कार्यक्रमात ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नवभारत संकल्पनेमध्ये आरोग्य क्षेत्राला विशेष प्राधान्य दिलं आहे असं सांगत नड्डा यांनी सांगितलं की सरकारनं अलीकडेच तयार केलेल्या राष्ट्रीय आरोग्य धोरणामध्ये विशिष्ट रोगांऐवजी रोग प्रतिबंधात्मक उपाययोजनेवर जास्त भर देण्यात आलाय. त्यामुळे निरोगी सुदृढ भारत बनायला मदत होऊ शकेल. येत्या तीन वर्षात एलपीजी उत्पादन आणि वितरण जाळ्याचा विस्तार करण्यासाठी सुमारे तीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचा केंद्र सरकारचा मानस आहे. पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आज नवी दिल्लीत बातमीदारांना ही माहिती दिली. दारिद्र्य रेषेखालच्या महिलांना स्वयंपाकाची गॅस जोडणी मोफत द्यायच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेला एक वर्ष पूर्ण झालंय. या योजनेच्या यशस्वीतेबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला.
नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये देशामध्ये तीन कोटी पंचेचाळीस लाख एवढ्या विक्रमी संख्येनं गॅस जोडण्या देण्यात आल्या. त्यातल्या दोन कोटी वीस लाख जोडण्या या दारिद्र्य रेषेखालच्या महिलांना मिळाल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे लाकूडतोड कमी होईल, प्रदूषणाच्या पातळीमध्ये घट होईल आणि आरोग्यमानातही वाढ होऊ शकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सध्याच्या काळामध्ये खेळतं भांडवल उभारणीकरता फॅक्टरिंग माध्यमाचा वापर विविध उत्पादनं आणि सेवांमध्ये वाढला असला तरी भारतामध्ये हे माध्यम प्रारंभिक पातळीवर असल्याचं मानलं जातं. विविध प्रकारच्या सेवांमधली संख्यात्मक वाढ आणि फॅक्टरिंगमधली एकूण उलाढाल इतर अर्थव्यवस्थांच्या तुलनेमध्ये मर्यादितच आहे. मात्र या प्रणालीचा सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राला फायदा मिळेल आणि देशाच्या अर्थव्यवस्थेच्या विकासालाही चालना मिळू शकेल अशी अपेक्षा रिझर्व्ह बँकेचे कार्यकारी संचालक सुदर्शन सेन यांनी व्यक्त केली आहे. असोचॅमनं आज मुंबईत आयोजित केलेल्या जागतिक फॅक्टरिंग परिषदेत ते बोलत होते. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रातली जोखीम कमी करायलाही त्याची मदत होऊ शकेल असं सेन यांनी सांगितलं. गडचिरोलीमध्ये नक्षलवाद्यांचा मुकाबला करताना भूसुरुंगाच्या स्फोटात जखमी झालेल्या अठरा पोलीस जवानांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपुरातल्या खासगी रुग्णालयात भेट घेतली. सी सिक्स्टी या नक्षलवाद विरोधी विशेष पथकातले हे जवान बुधवारी संध्याकाळी एका स्फोटात जखमी झाले होते. त्यात एक जवान हुतात्मा झाला होता. राज्यातल्या तूर खरेदी संदर्भात हस्तक्षेप करायला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं नकार दिलाय. बावीस एप्रिलनंतर सरकारनं तूर खरेदी बंद केल्यावरती शेतकऱ्यांकडे शिल्लक असलेली तूर खरेदी करायला सरकारला निर्देश द्यावेत अशी मागणी करणाऱ्या दोन याचिका औरंगाबाद खंडपीठात दाखल झाल्या होत्या. त्या याचिकांवरती आज न्यायालयात सुनावणी झाली. त्यावेळी राज्य आणि केंद्र सरकारनं पायाभूत सुविधा संदर्भात शपथपत्र द्यावं असं न्यायालयानं सांगितलं. भाव पडणार नाहीत याचीही खबरदारी घ्यावी असे निर्देश न्यायालयानं दिले. या संदर्भातली पुढील सुनावणी सहा आठवड्यानं होणार आहे. बावीस एप्रिलपर्यंत नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची संपूर्ण तूर खरेदी करायचा निर्णय राज्य सरकारनं याआधीच घेतलाय. तूर खरेदीची प्रक्रिया युद्ध पातळीवर करायचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. ठाण्यामध्ये घोडबंदर भागामध्ये पेयजल उपलब्ध नाही, त्यामुळे नव्या बांधकामांना पाणी देणं योग्य होणार नाही असं मत नोंदवत मुंबई उच्च न्यायालयानं बांधकामांना नऊ जूनपर्यंत पाणी देऊ नये असा आदेश ठाणे महापालिकेला दिला आहे. बांधकामं थांबू शकतात, परंतु माणसं पाणी पिण्यावाचून थांबू शकत नाहीत असंही मत न्यायालयानं व्यक्त केलंय. घोडबंदर परिसरामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, त्याविषयी कोणतंही नियोजन न करताच ठाणे महापालिका सरसकट नव्या बांधकामांना परवानगी देत आहे. याबद्दल मंगेश शेलार यांनी एक जनहित याचिका दाखल केली होती. नऊ जूनपर्यंत नव्या बांधकामांना सीसी आणि बांधकाम पूर्ण झालेल्या इमारतींना ओसी देऊ नये असाही अंतरिम आदेश न्यायालयानं दिला आहे.
मुंबई लातूर एक्सप्रेसचं बीदरपर्यंत झालेलं विस्तारीकरण कायमचं रद्द करावं या मागणीसाठी लातूर रेल्वे बचाव समितीनं आज लातूर बंद पुकारला. या बंदाला व्यापाऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला. हनुमान चौक, गोलाई, भुसार गल्ली, सुभाष चौक आणि गांधी मार्केट भागामध्ये रेल्वे बचाव समितीचे कार्यकर्ते दुकानं बंद करण्याचं आवाहन करत फिरत होते. यावेळी दुकानं बंद करण्याच्या प्रयत्नात असलेल्या रेल्वे बचाव समितीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. एस टी सेवाही बंद करण्यात आल्या. लातूर एक्सप्रेस बीदरपर्यंत वाढवल्यामुळे लातूर उस्मानाबादच्या प्रवाशांना या गाडीच्या सर्वसाधारण डब्यामध्ये प्रवेश करणंही कठीण झालं असल्याचं या समितीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. रेल्वे प्रशासनानं आमच्या मागण्या मान्य न केल्यास नऊ मे रोजी रेल रोको आंदोलन करायचा इशारा त्यांनी दिला.
चा रेल रोको आंदोलन मोठ्या प्रमाणावर केलं जाईल, त्यात व्यापारी मोठ्या संख्येने हजर राहतील अशी आम्हाला खात्री आहे.
ही गाडी लातूर उस्मानाबाद मुंबई अशीच सुरू राहावी याच मागणीसाठी आज उस्मानाबादमध्येही बंद पुकारण्यात आला. विविध राजकीय पक्षांसह अनेक घटकांच्या संघटना या बंदमध्ये सहभागी झाल्या. या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती एक मोर्चा काढण्यात आला.
असं आमचं म्हणणं नाहीये, पण या प्रशासनानं सोय केली पाहिजे, डबे वाढवले पाहिजेत आणि ही सोय व्हायला ऐवजी ती लातूरची गाडी आता बिदरला नेली आणि त्यात जनरलचे डबे अजून दोन कमी केले आणि त्यांचे पैसे कमवण्याचे दोन दोन डबे वाढवले. वाढवू द्या, काय हरकत नाही, पण उस्मानाबादकरांची सोय झाली पाहिजे आणि जर ती होणार नसेल तर उस्मानाबादकर गप्प बसणार नाहीत.
सततच्या दुष्काळी परिस्थितीनं ग्रासलेल्या साक्रीतल्या शेतकऱ्यांनी आज तहसील कार्यालयावरती एक मोर्चा काढला. शेतकऱ्यांना दिलासा देणारे निर्णय शासनानं घ्यावेत या संदर्भातल्या मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. या आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी सुरत नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरती रास्ता रोको आंदोलनही केलं. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, यंदाच्या खरीप हंगामामध्ये एक एकरापर्यंतच्या जमीनधारकांना एक लाख रुपयांचं अनुदान, पंचावन्नहून अधिक वयाच्या शेतकऱ्यांना निवृत्तीवेतन, शेतमालाला हमीभाव अशा आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. तहसीलदार संदीप भोसले यांच्याकडे शेतकरी प्रतिनिधींनी आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलं.
शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या पूर्वी एक भांडवल म्हणून शासनाने एक लाख रुपये अनुदान दिलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे. पंचावन्न वर्षाच्या पुढील शेतकऱ्यांना पेन्शन लागू झाली पाहिजे. आमच्या मागण्या जर शासनाने मान्य केल्या नाही, मंजूर केल्या नाही, येत्या वीस तारखेपासून साक्री तालुक्यापासून तर मंत्रालयापर्यंत शेतकऱ्यांची पदयात्रा आणि मंत्रालयासमोर आमरण उपोषणाला आम्ही बसू.
वाशिम जिल्ह्यात दलितांवर होणाऱ्या अत्याचारांना पायबंद घालावा या मागणीसाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावरती आज एल्गार मोर्चा काढण्यात आला. गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करायची मागणी यावेळी करण्यात आली. वाशिम जिल्ह्यातल्या आमखेडा इथल्या कृषी महाविद्यालयातल्या एका विद्यार्थिनीचा संशयास्पद मृत्यू झालाय. या प्रकरणातल्या आरोपींना अटक करण्याची मागणी मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. जगातल्या पहिल्या महिला विशेष रेल्वे गाडीला आज पंचवीस वर्ष पूर्ण झाली. मुंबईमध्ये पश्चिम उपनगरी रेल्वेच्या चर्चगेट ते बोरिवली या मार्गावरती पाच मे एकोणीसशे ब्याण्णव रोजी पहिली महिला विशेष रेल्वे गाडी धावली होती. हा जगभरातला अशा प्रकारचा पहिलाच प्रयोग होता. नोकरी व्यवसाय सांभाळून आपापल्या घर संसाराला हातभार लावणाऱ्या महिलांची संख्या वाढल्यानं गाडीतली महिला डब्यांची मर्यादित संख्या फारच तुकडी पडत होती. कामकाज करणाऱ्या महिलांचा प्रवास सुखकर व्हावा या दृष्टीनं ही सेवा सुरू करण्यात आली. सुरुवातीला बोरिवलीपर्यंत धावणारी ही सेवा नंतर विरारपर्यंत वाढवण्यात आली. सध्या पश्चिम रेल्वेच्या उपनगरी मार्गावरती दररोज आठ महिला विशेष गाड्या धावत्यात असं मुख्य जनसंपर्क अधिकारी रवींद्र भाकर यांनी सांगितलं. नाशिकच्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातर्फे राज्यातल्या सर्व कारागृहातल्या कैद्यांसाठी विविध पदविका, पदवी आणि पदव्युत्तर पदवी शिक्षण उपलब्ध करून दिलं जाणार आहे. विद्यापीठाचे कुलगुरू ई वायुनंदन यांनी नाशिक इथं एका कार्यक्रमात ही घोषणा केली. गुन्हेगारी मानसिकता बदलून कैद्यांना समाजामध्ये एक चांगला नागरिक म्हणून जगता यावं यासाठी हा निर्णय घेतल्याचं कुलगुरूंनी सांगितलं. कोल्हापुरी चपलेची स्वतंत्र ओळख कायम ठेवतानाच ग्राहकांच्या मागणीनुसार काळानुरूप बदल केले तर कोल्हापुरी चपला जागतिक बाजारपेठ सहजपणे काबीज करू शकतात. त्यासाठी राज्य सरकारही सर्वतोपरी मदत करेल असं आश्वासन राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी आज कोल्हापुरात दिलं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या चप्पल बनवणाऱ्या कारागिरांच्या एका दिवसाच्या कार्यशाळेचं उद्घाटन सुभाष देसाई यांच्या हस्ते झालं. कोल्हापूर चप्पल टिकाऊ आहे, मात्र तिचा कडकपणा, कठीणपणा कसा कमी करता येईल यावर संशोधन करण्याची आवश्यकता असल्याचं देसाई म्हणाले. उद्योगासाठी पाच लाख रुपयांपर्यंतचं कर्ज आणि कच्चा माल उपलब्ध करून द्यावा अशी मागणी कारागिरांनी यावेळी केली. या कार्यक्रमाला आमदार राजेश क्षीरसागर उपस्थित होते. आज जागतिक व्यंगचित्रकार दिन. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे भारतीय व्यंगचित्रकार डॉक्टर आर के लक्ष्मण यांना आदरांजली म्हणून पाच मे रोजी जागतिक पातळीवरती हा दिन साजरा केला जातो. यानिमित्त मुंबईतही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. आर के लक्ष्मण यांच्या व्यंगचित्रांचा वारसा त्यांची नात उषा लक्ष्मण कॉमन वुमन या व्यंगचित्रांच्या माध्यमातून पुढे चालवत आहे. मुंबईत अनेक ठिकाणी common man, new common man आणि वुमन इन the city ही व्यंगचित्रांची होर्डिंग्स लावण्यात आली.
व्यंगचित्रकार आपल्या रेषांमधून समाजाला संदेश देत असतो असं मत सुप्रसिद्ध कवी सुधाकर गायधनी यांनी व्यक्त केलंय. जागतिक व्यंगचित्रकार दिनानिमित्त नागपुरात आयोजित व्यंगचित्रांच्या दोन दिवसीय प्रदर्शनाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. ही कला जन्म ही कला जन्मजात नाही तर ती प्रयत्नसाध्य आणि कष्टसाध्य आहे असं ते म्हणाले. व्यंगचित्रकार विनय चाणेकर, शशिकांत सप्रे, राजीव गायकवाड आणि घनश्याम देशमुख इत्यादी कलाकारांच्या फटकाऱ्यांनी सजलेल्या कलाकृती विशेषतः व्यंगचित्रांचं प्रदर्शन नागपुरात भरवण्यात आलं आहे. मलेशियात इपो इथं सुरू असलेल्या अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेमध्ये आज भारताची लढत यजमान मलेशियाबरोबर सुरू आहे. दोन्ही संघ अटीतटीची खेळी करत आहेत. या स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश करण्यासाठी भारताला या सामन्यात विजय मिळवणं आवश्यक आहे, तर मलेशिया आपल्या शेवटच्या सामन्यात विजय मिळवण्यासाठी उत्सुक आहे. भारत केवळ एका गोलनं ब्रिटनच्या पुढे आणि ब्रिटन आणि न्यूझीलंड यांच्यामध्ये शेवटचा साखळी सामना अजून व्हायचा बाकी आहे. त्यामुळे गोलच्या संख्येवरही भारताला लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. आणि आता बातमी हवामानाची. राज्यातल्या काही भागात आजही पावसाच्या सरी पडल्या. सांगली जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण इथं आज तुरळक पाऊस झाला, तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी इथं वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. येत्या चोवीस तासामध्ये दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. उर्वरित राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल चौतीस आणि किमान पंचवीस अंश सेल्सिअस, नागपूर चव्वेचाळीस आणि पंचवीस, पुणे एक्केचाळीस आणि चोवीस, औरंगाबाद एक्केचाळीस आणि सव्वीस, नाशिक एक्केचाळीस आणि चोवीस, कोल्हापूर अडतीस आणि तेवीस, रत्नागिरी तेहतीस आणि पंचवीस, सोलापूर बेचाळीस आणि पंचवीस आणि अमरावती कमाल त्रेचाळीस आणि किमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिल्लीत घडलेल्या निर्भया सामूहिक अत्याचार प्रकरणी चारही दोषींची मृत्यूदंडाची शिक्षा सर्वोच्च न्यायालयाकडून कायम. दक्षिण आशियाई देशांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या दूरसंचार उपग्रहाचं आज श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण, पंतप्रधानांकडून शास्त्रज्ञांचं अभिनंदन. उपग्रहाच्या या प्रक्षेपणामुळे भारत आणि अन्य सार्क देशांच्या विकासाची नवी क्षितिज खुली, पंतप्रधान. बँकांमध्ये वाढणाऱ्या थकीत कर्जाची समस्या दूर करण्यासाठी बँकिंग नियंत्रण कायदा सुधारणा अध्यादेशाला राष्ट्रपतींची मंजुरी.
विमान प्रवासात गैरवर्तन करणाऱ्यांना नव्या नियमानुसार दंड होणार. विमान प्रवासालाही बंदी. राज्यामध्ये विजेच्या मागणीमध्ये झालेली मोठी वाढ लक्षात घेऊन महावितरणकडून वीज उपलब्धता वाढवण्याचे प्रयत्न. आणि अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत भारत आणि मलेशिया यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण लढत सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. सातारा जिल्ह्यातलं भिलार हे गाव आता देशातलं पहिलं पुस्तकांचं गाव ठरलंय. ग्रंथालय या संकल्पनेची कक्षा रुंदावणाऱ्या या गावाचं काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. वाचन पर्यटनाचं अनोखं दालन खुलं करणाऱ्या या पुस्तक गावाचं अंतरंग वाचणं हा पुस्तकप्रेमींसाठीही औत्सुक्याचा विषय ठरलाय. याच अनुषंगानं या पुस्तक गावाविषयी अधिक माहिती देण्यासाठी या प्रकल्पाचे व्यवस्थापक विनय मावळणकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.